अयो, अयो, पडलं पडलं पडलं.
अरे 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 ए, अरे काय
पूर्वी पडल ग, पडल ग, पडल ग. ए इव दुधा बाटलीनं दूध पितो, लहान आहे का तू आता? तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे पंढरपूरला. एक व्हिडिओ बनवण्यासाठी आलोय. व्हिडिओ म्हणजे एक आता असं युनिक व्हिडिओ काढलेला आहे. ती म्हणजे कसं आहे, परीच्या मामाचं लग्न आहे. लग्न म्हणजे त्याला पोरगी बघायची आहे आणि परीच्या मामाचे एंट्री करायला लागलोय आपण हळूहळू.
खरं खरंच पोरगी बघा.
आता पहिलाच व्हिडिओ पडणार आहे मामाचा. तर मामाचं कॅरेक्टर दोन मामा आहेत, एक बारका मामा, एक मोठा मामा. तर आज शूटसाठी आलोय पंढरपूरला. पोरगी बघायचा कार्यक्रम, असा कॉमेडी व्हिडिओ आपण तयार करायला लागलोय. तर मोठा मामा कोण आहे तुम्हाला दाखवतो. ही मोठा मामा आहे.
बूट झटकायला लागलो या पोरगी बघायची म्हणल्यावर.
<laughs> हा, तर तयारी चालू आहे, पोरगी बघायला जायचंय बारक्या भावाला.
तर मित्रांनो, आजपासून तुम्हाला नवीन एखादा कंटेंट बघायला भेटणार आहे.
हा, नवीन कंटेंट. आज अजून एक विषय म्हणजे सैराटचा कंटेंट बी घेणार आहे आम्ही. परीच
आवडलं आवडलं नक्की सांगा कमेंट करून, म्हणजे आम्हाला रे- चांगला रिस्पॉन्स काय, अरे काय म्हणते त्याला, रिस्पॉन्स नाही, आम्हाला पण जरा चांगला मूड येईल काढायला व्हिडिओ.
रिस्पॉन्स, हा प्रतिसाद,
प्रतिसाद तुमचा आला का नाही मग आम्ही दणका दणकाच घेतो.
प्रतिपाद नाही प्रतिसाद. तर आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ घ्यायलोय आणि सैराटची पण बघूया, सैराटचा कॉन्टेंट यूज करून काय होतंय का. तर आता गावात चाललोय जयंतीला थोडंसं मग. ओ सलमान भाऊ चला की.
टायमिंग वर
ओय चला, ती बसल्यात गाडीवर.
म्हणूनच म्हणतो
येतो गावात पटकन जाऊन. शो
हो चला की.
काय काय कुठं आलाय तो?
बारा चाळीसचं लग्न आहे म्हणल्यावर बघ आता बारा चाळीसचं लग्न लावलं, एक वाजे एकला लागल लग्न थोडक्यात समजा दहा वेळेस म्हणलं तर.
हा tata tata, bye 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 bye, येतो मी. किती कडक बसलाय बघा नुसता ते माणूस.
हा?
मला किती कडक कपड्यात आलाय. आज जयंती आहे, जयंतीला जायसाठी.
welcome आम्ही सोनेवाडी लावलेलं.
आम्हाला सांगितलं पण नाही, आम्हाला सांगितलं पण नाही, स्वतःच कडक आले तर.
हा हा ते माणूस हमेशा कडक असतंय.
मला काल राहिलेलं काल काल तर का रात काही बात काही.
तिकडे पूजा ताई आहे. ए गोले, आंघोळ करायची नाही काय?
लवकरच काढून घ्यायची ज्वेलरी. हा, आणि नाही तर मग अं, पाच सहा वाजता ज्वेलरी बाहेर काढून घ्यायची सप्तपदी झाली की मग त्यांची त्यांना welcome कवा करायचं ते करू.
चिवड्या, ए चिवड्या, हा ए चिवड्या. परी कुठे गेली परी? बाबा इकडं काय करते तरी? काय चाललंय तुमचं?
खेळतोय खेळतोय.
आ खेळताय वय? अरे सावलीत बसा की.
हिथं काय सावली नाही तर काय आहे?
काय काय
सावली नाही तर काय आहे?
सावली नाही तर काय?
हा?
लय बारीक सावली आहे ती. परी उन्हात बसती.
पुढे सरक म्हणलं तर माग सरकली परी.
पुढं सरक म्हणलं तर
माग सरकली.
माग सरकती वय.
हा परी
परी पुढं सरक, अजून अजून बी ऊन लागतंय तुला. बस त्यांच्या दोघाच्या मधात बस पुढं.
ए परी परी परी, अजून एक आईस्क्रीम, अजून एक आईस्क्रीम कुठे ठेवलं?
<laughs> हा
एक दोनच आहे ती फक्त. त्यात तर नाहीच आईस्क्रीम, एक पण नाही.
परी आज व्हिडिओ घेणार ना? धडा धडा कशी डायलॉग डिलिव्हरी, धडा धडा बेधडक सैराटचा परशारची.
धडा धडा.
तर परशार्चीचा व्हिडिओ घेणार आहे आम्ही. त्याला लोकेशन बघा हे निवडलेलं आहे. या लोकेशनला आपल्याला या घरी लो शूट करायचं, सॉरी सैराटचा नाही, प- नवरी बघायचा कार्यक्रम आहे. तर ओके, चला गावात नाही येतो. ओ जायचंय का नाही?
चहा लागत
ओय सलमान भाऊ, झालं का?
झालं, तुमच्यासाठी थांबलोय मी.
तर चला, आज भीम जयंती आहे, पाया पडून येतो या.
मला सांगा
अभिवादन करायला चाललेलो आहो आम्ही.
अभिवादन करायला चाललेलो आहे.
ए, चहा बी पाच की. हो, तुम्हाला चहा दिला नाही ना? प्यालाय का?
हा.
खायला लाच की मला ते गेला का?
जावा की बाहेर चाललाय, बाहेरच पिऊन या.
आव काय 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 काय
घरात कशाला गोड लागते? बाहेरच जायचं, बाहेरच जाऊन पिऊन या.
गाव काय दिलाय पप्पानी?
खाते तू? काय खाते तू?
आईस्क्रीम.
आ आ जय काय काय खाते? हो झालं का? You tata, bye bye
bye.
तुम्ही जेवढे
bye, चो बाय.
आम्ही आवरून झोपतोय.
आवरा तुम्ही, लगेच येतोय, थांबत नाही.
जायचं.
चिवड्या, ए बाबड्या,
फक्त वस वस करू नका, मला एवढं म्हणायचंय.
You you काय? अयो मुंगी चावली बाबा.
ड्रेस घालू हा.
काय? ओ काय काय चो ए चिवड्या, अयो बर चला चला.
मी नाही झोपत.
चला बोल.
तुमची काय काय इच्छा आहे आज?
महाबळेश्वरची इच्छा आहे जायची.
महाबळेश्वर सोडून बोला.
महाबळेश्वर, गोवा, गणपतीपुळे.
गोवा महाबळेश्वर सोडून बोला. ओन अँड ओनली पाणीपुरी, पोट भरून खावा, पोट
पा लय शहाणा हाव.
सॉरी, माझा उपवास आहे.
भरून खावा.
पाणीपुरी नाही चलेगी मला आज.
त्यांना खायलाच येत नाही. उपवास आहे.
मी आज
आज उपवासाला डिच्चू मारा. हं.
हो बा, महाबळेश्वरचं फुल काढणार उगा पन्नास किलोमीटर हिंडलोय महाबळेश्वरच्या नादानं.
भाऊ भाऊ,
चला महाबळेश्वर
जर घ्यावा बाई पदर.
अय अय काय म्हणतात ती?
चलो महाबळेश्वर, सोलापूर, कुठल्या कुठल्या गावामध्ये?
वाई सातारा.
वाय सातारा, परभणी.
मोलला चला म्हणाले.
चला ए.
चला म्हणले आता, चला आता.
कोण आहात तुम्ही?
बीपी वाढला.
I hi I हाय काय I how बायको.
Who are you? नाही, who are you?
हाय हाय बायको,
I have a बायको, तुम्ही कोण आहेत?
I हाव बाबा बायको बाई.
मीच तुमची बायको आहे, चला.
बरं चला, ए चला, ए, घे बॅगा चला. ओय तुला जिपती का ती? जिपती का तुला ती? अयो अयो पड नाही पड नाही पूर्वी पडन गची हो. अयो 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 कसं अयो रडायला लागली रडायला लागली रडायला लागली. मम्मी कुठे आहे तिची?
बाथरूमला गेली.
बाथरूमला गेली होय. तू काय करते बाळा? ए चला की टेंभुर्णीला.
नाव.
नाव हेच राहते काय? नाही नाही चला. तो तर मित्रांनो बघा ही नमुना बघा,
मी नाही येणार.
बार काय काय तू? अरे शाळेत जातो की? कितवीला आहे तू? कितवीला आहे तू शाळेत? कितवीला आहे? इव दुधा बाटलीनं दूध पितो. लहान आहे का तू आता गोल्या? अरे प्या प्या. तर मित्रांनो, गोल्याचा आणि परीचा सैराट व्हिडिओ काढलेला आहे, तर नक्की बघा, खूप छान व्हिडिओ केलेला आहे. अयो चिवड्या, ए अगं पूर्वी पडल ग, पडल ग, पडल ग. ए अगं पूर्वी पडल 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 पडल. हा काय
काय काय काय
काय काय काय ग बाय?
सर गाडा देऊ नको तरी मोबाईल.
काय चिवड्या, ए चिवड्या, ए इकडे हो, हो. काय काय काय?
काय
बाय बाय कर त्याला, बाय बाय, वा बाय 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 कर,
काय नुसतं कायच करायला येतं.
बाय.
कट करतोय करतो कट.
तर मित्रांनो, आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ बनवलेला आहे, पोरगी बघायचा कार्यक्रम. तर आपल्या टीम मध्ये अं, नवीन जी काय म्हणतात त्याला, काय मला समजा नवीन कलाकार.
कलाकार कलाकार कॅरेक्टर.
तर पोरगी बघायचा कार्यक्रम जे आहे, जी मुलगी आहे, नवरी आहे, तेव्हा ही नवरी आहे, नवरीचा भाऊ आणि नवरदेव हीच आहे, हीच आहे.
ही नवरी आहे बघा, ही नवरी. मी नाही, ही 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 ही.
नाहीतर पूजा पूजा दररोज हाणीन तुम्हाला.
मग काय तर.
तर व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. आता चाललो आम्ही टेंभुर्णीला. आता आम्ही टेंभुर्णीला निघतोय.
नंबर कशावर पाठवायचा तुमचा नंबर सांगा मला, मिस कॉल दे.
मस्त लय वेळ खाल्ला, मरणाचं ऊन लागत होतं, धकाटा भरपूर होता, त्यामुळे आता झालाय कंप्लीट. व्हिडिओला यायला दोन पार्ट मध्ये व्हिडिओ येईल, पार्ट वन पार्ट टू मध्ये. तर अवश्य भेट द्या, खूप छान झालाय. परीन काय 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 काय
ही राहिलं की आरचीचं परशाचं.
आणि हा परीचा आयो आयो आयो, चिवड्या चिवड्या, आयो आयो. परीचा नवीन व्हिडिओ येतोय, रील्स सैराटवर काढलेला आहे. कशी करते रे?
तिला लय चिवडलेला आवडत नाही दिसतंय.
नाही लय आवडत नाही, लय सुटू सुटू लागतंय. तर ओके मित्रांनो, व्हिडिओ बघा अवश्य. ए नको आहे, नको ना, नको ना, आयो <laughs> नको ना, नको ना, नको ना. कशी करते अगं, पूर्वी कशी करते? पूर्वी आहे, पूर्वी.
इकडे इकडे इकडे.
तर
चिवताय चिवताय.
दार उघड.
पुढं काय तेवढंच येतं का?
तवरच येत का?
पुढचं काही येत नाही आम्हाला.
तवरच येत.
अयो अयो, पडलं पडलं पडलं.
अरे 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 ए अरे काय?
ओके बाय बाय, निघालो आता आम्ही टेंभुर्णीला.
And
okay bye bye.
Comment करून नक्की.
बस बस, सगळ्यांना समजली भाषा तुमची. Bye bye.
यो यो यो.